चांदसेली घाटातील दुर्घटना अत्यंत वेदनादायी राज्य शासन अपघातग्रस्त कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे पालकमंत्री अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे नंदुरबार चांदसेली घाटात झालेल्या भीषण अपघातानंतर आज राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अॅडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल जखमींची भेट देऊन त्यांची विचारपूस केली यावेळी त्यांनी जखमींना सर्वतोपरी उपचार मिळावेत यासाठी अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चांदसेली घाटात पिकअप गाडीपलटी होऊन झालेल्या अपघातात अनेकजण जखमी झाले असून काहींचा मृत्यू झाला आहे या दुर्दैवी घटनेबद्दल पालकमंत्री ॲड मानिकराव कोकाटे यांनी तीव्र दुःख व्यक्त करत मृत्युमुखी पडलेल्या माता भगिनींप्रती संवेदना प्रकट केल्या अपघातानंतर पालकमंत्री कोकाटे यांनी आज सकाळी जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट देऊन जखमी नागरिकांची प्रकृती जाणून घेतली रुग्णालयातील डॉक्टर व अधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांनी सर्व जखमींना आवश्यक औषधे रक्तपुरवठा आणि तातडीचे उपचार त्वरित उपलब्ध करून देण्याच्या सूचना दिल्या आमदार राजेश पाडवी आमदार आमशा पाडवी सामान्य रुग्णालयातील अधिकारी आरोग्यकर्मी रुग्णांचे नातेवाईक व वा पदाधिकारी यावेळी उपस्थित होते यावेळी पालकमंत्री म्हणाले ही दुर्घटना अत्यंत वेदनादायी आहे जखमींना सर्वोत्तम उपचार मिळावेत त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक मदत मिळावी यासाठी शासन प्रशासनाशी सातत्याने संपर्कात असून या कठीण प्रसंगात राज्य शासन त्यांच्यासोबत ठामपणे उभा आहे या घटनेनंतर जिल्हा प्रशासन पोलीस व आरोग्य विभागाकडून तत्परतेने बचावकार्य करण्यात आले जखमींना सुरक्षितरित्या हलवून वैद्यकीय उपचार सुरू आहेत जिल्हा प्रशासनाकडून अपघातग्रस्त कुटुंबांना सर्वतोपरी मदत देण्याचे प्रयत्न सुरू आहेत